हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज दिवसाची सुरुवात झाली होती दवाखान्यापासून, कारण यांना किडनी स्टोनचा त्रास झाला होता रात्री खूप. तर आम्हाला दवाखान्यात यावं लागलं. डॉक्टरनी सांगितलं तर सोनोग्राफी काढून बघा खडा किती मोठा आहे. त्यासाठी मग आम्हाला इकडं दवाखान्यात यावं लागलं. तर दवाखान्यात आम्ही मुलींना शाळेत सोडलं आणि दोघं सकाळी इकडे दवाखान्यात आलो. तर दवाखान्यात आल्याच्यानंतर इकडे ते सोनोग्राफी करून बाहेर आले होते आणि त्यानंतर आम्ही रिपोर्ट घेतले. तर डॉक्टरनी सांगितलं तर सकाळी परत येऊन चेक करायला, कारण व्यवस्थित सोनोग्राफी झाली नव्हती. मग आम्ही घराकडे निघालो. तर सकाळी आम्ही फक्त नाश्ता करून आलो होतो. मग आम्ही जेवण केलं. तर जेवण करायला आम्हाला इथं 3:30 3:45च्या आसपास टाईम झाला होता. त्यानंतर जेवण केले आणि जेवण करून घरी आल्याच्या नंतर माझं खूप डोकं दुखत होतं, म्हणून मी एक कप चहा केला आणि गरम गरम चहा घेतला. इकडं आम्ही रिपोर्ट बघत होतो. तर डॉक्टर बोलले होते पोटात गॅसेस झाल्यामुळे व्यवस्थित सोनोग्राफी झाली नाही, तर सकाळी तुम्हाला पुन्हा येऊन सोनोग्राफी करून घ्यावं लागेल. तर मग आम्ही तेच बघत होतो. यांनी डॉक्टरांना पाठवले रिपोर्ट आणि त्यानंतर आम्हाला सकाळी पुन्हा सोनोग्राफी करायला जायचं होतं. तुम्हाला जर याच्यावर काही उपाय माहिती असला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्याच्यानंतर मग आम्ही येताना ड्रॅगन फ्रूट दिसले होते फ्रेश, तर मग आम्ही 2 ड्रॅगन फ्रूट घेतले आणि सकाळी मुलींना डब्बा करून देऊन त्यांचं शाळेचं आवरून देऊन आम्ही लगेच दवाखान्यात आलो होतो. त्यांना खूप जास्त त्रास होत होता. तर मग मी त्यांना इकडं ढोकळा आणि कचोरी खायला आणली होती. तर आता मुली येते ना शाळेतून, त्यांना ढोकळा खूप आवडतो आणि लहानीला कचोरी खूप आवडते. तर माझं इकडं सगळं आवरून घेऊस तर इकडे त्यांची पण शाळा सुटली आणि घरी आल्या होत्या त्या. मग इकडं आम्ही ड्रॅगन फ्रूट कट करून घेतलं आणि ड्रॅगन फ्रूट बघा खूप गोड होतं आतून आणि खूप ज्युसी होतं. तर उद्या सकाळी आम्हाला पुन्हा दवाखान्यात जायचं होतं. पुन्हा दवाखान्यात जाऊन पुन्हा ती सोनोग्राफी काढायची होती. तरी डॉक्टरचं म्हणणं होतं की त्यांना एकपेक्षा जास्त खडे असू शकतात, 2-3. तर 2 खड्याची साईज त्यांनी सांगितली होती आम्हाला, एक 7 mmचा आहे आणि एक 5 mmचा आहे म्हणून. तर उद्या सोनोग्राफी काढल्याच्या नंतर कळेल त्यांची, अजून क्लिअर कळेल असं बोलत होते डॉक्टर. तर बघू सकाळी गेल्याच्या नंतर आता काय रिपोर्ट येतात ते. आणि इकडे त्यांना थोडंसं बरं वाटत होतं, मग त्यांनी थोडंसं आमच्यासोबत बसून ड्रॅगन फ्रूट खाल्लं आणि मला वाटलं आता बरं वाटतंय. पण संध्याकाळी त्यांना अजून जास्त त्रास झाला, रात्रभर झोपच लागली नाही खूप. रात्री त्यांना खूप जास्त त्रास झाला. मग आम्ही रात्रीच त्यांना एक जवळच्या दवाखान्यात नेलं आणि तिथं त्यांना एक इंजेक्शन दिलं. त्यानंतर त्यांना 1 तास 2 तास बरं वाटलं, पण परत ते परत दुखायला लागलं. मग आम्ही इकडं सकाळी लवकर दवाखान्यात आलो. मग इकडं इंजेक्शन सलाईन दिलं त्यांना. त्यानंतर त्यांना थोडं बरं वाटत होतं. मग नंतर आम्हाला 3-3:30ला सुट्टी झाली. घरी आल्याच्या नंतर मग मी आंघोळ केली. आंघोळ करून लगेच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक करून घेतला, कारण आम्ही सकाळी फक्त नाश्ता करून गेलो होतो. मग मी इकडे शेवग्या शेंगाची भाजी आणि चपात्या बनवल्या. त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी पण जेवण केलं. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.